तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की ऑगस्ट 2023मध्ये मुंबईच्या जवळजवळ 4082 घरांची सोडत जाहीर करण्यात आली होती. त्याचा निकाल घोषित करण्यात आलेला होता आणि आपण पाहिले की त्याच्यानंतर या मुंबई मंडळाची जी काही ताबा प्रक्रिया आहे ती सुरू झाली होती. जवळजवळ 3500 जणांना याचे देकारपत्रे देण्यात आलेली होती आणि त्याच्या घरांची प्रक्रिया कुठेतरी सुरू आहे. परंतु आता एक अतिशय महत्त्वाचा अपडेट हाती लागलेला आहे मित्रांनो, आणि ते म्हणजे मुंबईतील याच लॉटरीतील अनेक घरे ही शिल्लक आहेत आणि म्हणून कुठेतरी आता म्हाडाच्या मुंबई मंडळाची चिंता कुठेतरी वाढल्याचं दिसून येत आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही लॉटरी मुंबई मंडळाची झाली होती सन 2023मध्ये, तर त्यावेळेस आपण पाहिले की खूप मोठ्या संख्येने यासाठी अर्ज आले होते. जवळजवळ 1,24,000च्या आसपास याच्यासाठी अर्ज आलेले होते आणि म्हणून कुठेतरी ही जी काही संख्या आहे अर्जांची खूप खूप मोठ्या प्रमाणात जास्त आहे, कारण ह्याची पात्रता जी काय आहे ह्या घरांची किंवा या लॉटरीसाठी जी पात्रता ही ऑलरेडी निश्चित करण्यात आलेली होती, म्हणजे जेन्युअल अर्जदार होते त्यांनाच या सोडतीमध्ये समाविष्ट होता आलं. पण आता मित्रांनो, जी काही 4082 घरांची सोडत झालेली आहे त्याच्यापैकी जवळजवळ 2726 घरांची विक्री झालेली आहे. अर्थातच 1281 घरे अजूनही विक्री विना राहिलेली आहेत, अर्थातच शिल्लक राहिलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता महत्त्वाचं मित्रांनो की जी काही नाशिक मंडळ आहे किंवा छत्रपती संभाजीनगर मंडळ आहे किंवा पुणे मंडळ आहे, नागपूर मंडळ आहे, कोकण मंडळ आहे, अशा मंडळामध्ये घरं शिल्लक राहिली ती आपण समजू शकतो. पण जर मुंबईसारख्या ठिकाणी मुंबईसारख्या मंडळाचे जर घरे रिकामी राहत असतील, नक्कीच याच्यावरती म्हाडाने विचार विनिमय करणं अतिशय आवश्यक आहे. कारण मित्रांनो, जी काही घरे शिल्लक आहेत ती वेगवेगळ्या उत्पन्न गटातील घरे आहेत. अर्थातच अत्यल्प उत्पन्न गट, अल्प उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट आणि उच्च उत्पन्न गट, चारही उत्पन्न गटातील घरे शिल्लक आहेत. आतापर्यंत असं आहे की फक्त MIG आणि HIGतील काही घरे शिल्लक राहायची, पण आता EWS मधील घरे सुद्धा शिल्लक राहिलेली आहेत आणि म्हणून कुठेतरी आता म्हाडाच्या मुंबई मंडळाचं थोडं टेन्शन वाढल्याचं दिसून येत आहे. बरं, त्याहीमध्ये सुद्धा अतिशय महत्त्वाचं, जी काही तारदेव या ठिकाणी 7.5 कोटींची घरं होती, म्हणजे कोट्यावधीची जी काही घरं होती तेही घरे अद्यापही विक्री विना पडून आहेत. आपण पाहिले की त्याला वेटिंग लिस्टमधून केंद्रीय मंत्री श्री भागवतजी कराड यांना घर अलॉट झालं होतं, पण त्यांनी सुद्धा ते घर नाकारलं आहे. ह्याच्यापूर्वी ज्या आमदारांना घर लागलं होतं त्यांनी सुद्धा ते घर नाकारले आहे आणि सांगितलं की याच्या किमती जास्त आहेत, त्या परवडणाऱ्या नाहीत. आणि जर मंत्रीच असं जर बोलत असतील किंवा मंत्री जर हे घर किंमत कमी असते म्हणून नाकारत असतील तर नक्कीच इथे म्हाडाने विचार करणं आवश्यक आहे. आता महत्त्वाचे जे काही कारणं सांगितले गेली मित्रांनो, ही जी काही घरे शिल्लक आहे त्याची. ती पाहण्यापूर्वी आपण पाहूया नेमकं कोणत्या कोणत्या उत्पन्न गटातील घरे शिल्लक आहेत, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल की नेमकं कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी आपण अर्ज करू शकतो. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, अत्यल्प उत्पन्न गटासाठी एकूण उपलब्ध घरे होती 2790. त्याच्यापैकी विक्री झालेली घरे आहेत 1862 आणि शिल्लक घरे आहेत 928. म्हणजे EWS उत्पन्न गटातील 928 घरे अद्यापही विक्री विना आहेत, अद्यापही त्यांची विक्री झालेली नाही आहे. म्हणून खूप मोठी संख्या मित्रांनो यावेळेस EWS उत्पन्न गटातील घरांची. दुसरं पहा, अल्प उत्पन्न गट. अल्प उत्पन्न गटासाठी उपलब्ध घरे होती 1034, त्याच्यापैकी विक्री झालेली घरे आहेत 782 आणि शिल्लक घरे आहेत मित्रांनो 252. म्हणजे 252 घरे या ठिकाणी शिल्लक राहिलेली आहेत. ही सुद्धा संख्या बऱ्यापैकी जास्त आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर मध्यम उत्पन्न गट. मध्यम उत्पन्न गटासाठी उपलब्ध घरे होती 138, त्याच्यापैकी विक्री झालेली घरे आहेत 56 आणि विक्री न झालेली घरे आहेत अद्यापही शिल्लक घरे आहेत मित्रांनो 82. म्हणजे 50% घरे सुद्धा विक्री झालेली नाही आहेत. नंतर मित्रांनो उच्च उत्पन्न गट अर्थातच HIG उत्पन्न गटासाठी एकूण उपलब्ध घरे होती 120. 120 घरांपैकी फक्त 26 घरांची विक्री झालेली आहेत. अद्यापही 94 घरांची विक्री अद्यापही झालेली नाही. अशी एकूण मित्रांनो जवळजवळ 1281 घरे या ठिकाणी विक्री विना पडून आहेत. अर्थात त्यांची विक्री झाली नाही, म्हणजे पेमेंट केलेलं नाही किंवा डॉक्युमेंट्समध्ये काहीतरी कारण असतील. तर आता नेमकं तर मित्रांनो या घरांसाठी जे काही पैसे भरण्याची मुदत होती ती 18 मार्च 2024 होती आणि आता ती मुदत संपलेली आहे. आणि मुदत संपल्यामुळं अनेकांना प्रश्न पडला होता की आपल्याला पैसे भरायला तर चान्स मिळणार नाही, पण पुन्हा याला चान्स दिला जाणार आहे, त्याला पुन्हा मुदतवाढ दिली जाणार आहे. आता 1281 घरे जी काही शिल्लक आहेत, आता त्याच्या मागची कारणं काय आहेत, काय काय कारणं आहेत? कारण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जणांना होम लोनमध्ये अडचणी येत आहेत. अनेकांनी Mhada नी म्हणजे अनेकांना Mhada नी फोन केले 18 तारखेला की तुमचं कारण काय आहे, का तुम्ही पैसे भरले नाही, तुमचं रिझन काय, तर रिझन त्यांनी जाणून घेतलं. म्हणजे ज्यांनी ज्यांनी पैसे भरलेले नाहीत त्या प्रत्येकाला Mhada चा फोन आला असेल आणि त्यांनी फक्त कारण विचारलं असेल का तुम्ही पैसे भरले नाहीत, तर त्यांनी ज्यांनी त्यांनी आपापली कारणं सांगितली. त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं कारण की होम लोन न होणे, म्हणजे गृहकर्ज होत नाही आहे, त्याच्यामुळं अनेकांना घर घेता येत नाही आहे. अनेकांचे डॉक्युमेंट्स प्रॉपर नाही आहेत, त्याच्यामुळं अनेकांची पात्रता, काही जणांची पात्रता निश्चित झाली नाही आहे. जे काही उत्पन्न गटामध्ये जे काही उत्पन्न गट चुकीचा दाखवला होता, म्हणजे जवळजवळ 82 घरे आहेत, ती सुद्धा अपात्र ठरलेली आहे, तीही पुढील लॉटरीमध्ये समावेश केला जाणार आहे. अशी वेगवेगळी कारणं या ठिकाणी सांगितली गेली आहेत. आणि म्हणून Mhada ने सुद्धा आता ज्या काही किमती आणि घरांच्या उत्पन्न आणि घरांच्या किमती याचा ताळमेळ साधण्याचा नक्कीच कुठेतरी प्रयत्न करणं आवश्यक आहे. त्याच्यामुळं आता पुन्हा जी काही Mhada ची मुदत होती 18 मार्च, त्याच्यामध्ये पुन्हा 15 दिवसाची वाढ करण्यात येणार आहे, त्याला मुदतवाढ दिली जाणार आहे. ज्यांना ज्यांना होम लोन झालं नाही, ज्यांना काही कारणास्तव पैसे भरता आले नाही, त्यांना आता पुन्हा 15 दिवसाची मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव Mhada ने ठेवलेला आहे आणि तो मंजूर झाल्यानंतर तसा मेसेज तुम्हाला येईल आणि त्याच्यानुसार तुम्हाला पुढील तर 15 दिवसाची मुदतवाढ देण्यात येणार आहे. त्याच्यावरती 12% व्याजदर लावलं जाणार आहे आणि जर तुम्ही 15 दिवसाच्या आत जर हे पैसे भरले नाही तर मात्र तुमचं घर कुठेतरी रद्द होणार आहे. आज अतिशय महत्त्वाचा मित्रांनो प्रश्न हाच आहे की शिल्लक घरांची लॉटरी कधी येणार आहे? कारण Mhada ने सांगितले मित्रांनो की सध्या आचारसंहिता असल्यामुळं या लॉटरीला ब्रेक लागलेला आहे. ही लॉटरी काढणं आता तुर्तास तरी शक्य नाही आहे, पण आचारसंहिता संपल्यानंतर लागली ज्याची लॉटरी काढली जाईल असंही कुठेतरी म्हाडाकडून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी आता जे कोणी अर्जदार मुंबईच्या शिल्लक घरांची वाट पाहत होते त्यांना अजून काही काळ वाट पाहावी लागणार आहे आणि जेव्हा आचारसंहिता संपेल तेव्हा लगेच या घरांची सोडत जाहीर केली जाणार आहे आणि अर्जदाराकडून अर्ज मागवले जाणार आहेत. म्हणून हे अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे मित्रांनो, जे मुंबईच्या लॉटरीच्या बाबतीत आहे. तर इथे मात्र Mhadaने विचार करावा की जे काही शिल्लक घरे आहेत ती कशा प्रकारे विकली जातील, त्यातल्या किमती कशा आवाक्यात राहतील, उत्पन्न गट आणि घरांची किमती याचा ताळमेळ कसा साधला जाईल आणि जेन्युअल अर्जदारांना घरे कशी देता येतील याकडे Mhadaने लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.